आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची 193वी जयंती आहे. पुण्यातील महात्मा फुले वाड्यात सावित्रीबाई फुले यांची जयंती दरवर्षी साजरी केली जाते. दरवर्षी या दिवशी राज्यभरातून अनेक नागरिक वाड्याला भेट देतात. आज जयंतीनिमित्त महात्मा फुले वाड्यात पारंपरिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने महिलांची उपस्थिती होती. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त फुलेवाडा येथे शालेय विद्यार्थ्यांकडून विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मोठ्या संख्येने जनसमुदाय सावित्रीबाई फुलेंना अभिवादन करण्याकरिता उपस्थित होता. यावेळी ज्येष्ठ समाजसेवक बाबा आढाव, खासदार सुप्रिया सुळे, केंद्रीय उड्डाण मंत्री मुरलीधर मोहोळ, धीरज घाटे, कसबा आमदार हेमंत रासने आदी कार्यकर्ते आणि जनसमुदाय उपस्थित होता. यावेळी खासदार सुप्रिया सुळे यांनी माध्यमांशी संवाद साधताना या सरकारमध्ये एकच माणूस ऍक्टिव्ह आहे, तो म्हणजे देवेंद्र फडणवीस, असं वक्तव्य केलंय. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त सुषमा अंधारे फुलेवाडा येथे उपस्थित होत्या. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या सर्व सावित्रीच्या लेकींना शुभेच्छा. महिलांसाठी काम करणाऱ्या संस्था आणि संघटना, संविधानिक पदांवर असणाऱ्या व्यक्तींना माझं अपील असेल की सेलिब्रिटी आणि वलयांकित व्यक्तींकडे फक्त लक्ष देऊ नका, जे खरोखर पीडित आहेत त्यांच्या प्रश्नांकडे लक्ष देणं गरजेचं आहे, असं मत सुषमा अंधारे यांनी व्यक्त केलंय.
क्रांतीज्योती सावित्रीबाईंच्या जन्मोत्सवाच्या सगळ्या सावित्रीच्या लेकींना खूप खूप शुभेच्छा. आणि या निमित्ताने राज्य सरकारकडून अपेक्षा असेल की महिलांच्या प्रश्नावर सिलेक्टिव्हली व्यक्त होऊ नका. महिलांच्यासाठी काम करणाऱ्या संस्था, संघटना आणि संविधानिक पदांवरच्या सगळ्या व्यक्तींना आमचं अपील असेल की फक्त सेलिब्रिटी आणि वलयांकित व्यक्तित्वासाठीच लक्ष देऊ नका, तर खऱ्या पीडित आणि ज्या खऱ्या सफळ आणि शोषित महिला आहेत त्यांच्या प्रश्नांकडे लक्ष देणं जास्त गरजेचं आहे, त्याकडे लक्ष दिलं जावं.
सावित्रीबाईंचं.
केंद्रीय मंत्री रामदास आठवलेंनी कल्याणमधील अत्याचार आणि हत्या प्रकरणातील पीडित कुटुंबियांची भेट घेतली आहे. या प्रकरणात एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली होती. मंत्री रामदास आठवलेंनी या पीडित कुटुंबियांना दिलासा देत त्यांना त्यांच्या पाठीशी उभे राहण्याचं आश्वासन दिलंय.
तर महाराष्ट्रामध्ये आणि देशभरामध्ये लहान मुलींवर, महिलांवरती अत्याचाराच्या घटना वाढत आहे आणि आपल्या माणुसकीला कलंक लावणाऱ्या घटना प्रत्येक दिवसामध्ये घडत आहे. त्याचा जे त्या घटनेमधली घटना म्हणजे कल्याणमध्ये कोळसेवाडीमध्ये अत्यंत निघृण अशा पद्धतीची घटना घडलेली आहे. एका अल्पवयीन मुलीवरती बलात्कार करून तिची हत्या करण्यात आलेली आहे. पोलिसांनी आरोपीला पकडलेला आहे आणि पोलिसांच्या ताब्यामध्ये आता आरोपी आहे.
त्या आरोपीची पत्नी ताब्यामध्ये आहे. आत्ताच मी मित्रा कुटुंबाची भेट घेतलेली आहे आणि त्यांनी कळवून मला सांगितलेलं आहे की हा जो आरोपी होता तो गुंड होता, त्याच्यावर यापूर्वी कारवाई झाली असती तर कदाचित माझ्या मुलीवर असा प्रसंग आला नसता. आणि आता ही जी बिल्डिंग आहे या बिल्डिंगला महानगरपालिकेने तोडण्याचं नोटीस यापूर्वी दिलेलं आहे. अनेक लोकांनी घर खाली केलेले आहे, काही थोडे लोक त्यामध्ये राहिलेले आहेत. आताच मी म्युनिसिपल आयुक्तांशी बोललेलो आहे आणि बिल्डिंग पडण्याच्या स्थितीत असेल, धोकेबाज असेल, धोक्यामध्ये असेल तर ताबडतोब या बिल्डिंगचं डिमॉलिशन करणं अत्यंत आवश्यक आहे, अशा सूचना मी आयुक्तांना दिलेल्या आहेत. आणि ECB जे आहे ते त्यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे आणि आरोपीला फाशी शिक्षा होणं अत्यंत आवश्यक आहे. आणि ज्या आरोपीनं कृत्य केलेलं आहे त्याला साथ देणारी त्याची पत्नी आहे तिला सुद्धा फाशी झाली पाहिजे, अशा पद्धतीची लोकांचा आक्रोश आहे, लोकांची मागणी आहे. माननीय मुख्यमंत्र्यांना सुद्धा हे कुटुंब आमदार मॅडम घेऊन त्यांना भेटलेले आहेत, गायकवाड मॅडम. आणि मुख्यमंत्री फंडातून या कुटुंब अत्यंत गरीब आहे, म्हणजे ड्रायव्हर हा तिचा वडील आहे आणि दोन पिढ्यापासून त्यांचं कुटुंब महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे, मुंबईमध्ये आलेलं आहे, कल्याणमध्ये आलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं जी घटना आहे अशी घटना योग्य नाही. या घटनेचा मी तीव्र निषेध करतो. सामाजिक न्याय अधिकारिता मंत्रालयाचे राज्यमंत्री म्हणून, RPIचे अध्यक्ष म्हणून अशा पद्धतीच्या घटनांना थांबवणं अत्यंत आवश्यक आहे. ही माणुसकी जी आहे ती कुठं गेलेली आहे ते सांगता येत नाही आहे. रोज अशा पद्धतीच्या घटना घडल्याच्या बातम्या वर्तमानपत्रामध्ये, टीव्हीमध्ये येत आहेत आणि याला थांबवणं अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी समाजामध्ये काम करणाऱ्या लोकांनी पुढे आलं पाहिजे आणि अशा पद्धतीचे जे कृत्य करणारे लोक आहेत त्यांना फाशी सजा झाली पाहिजे, अशा पद्धतीची आपली मागणी आहे. आणि या कुटुंबाला एक चांगली आर्थिक मदत जी आहे ती आर्थिक मदत सरकारच्या वतीने मिळाली पाहिजे. आमच्या पक्षाच्या वतीनंही काही थोडी मदत त्यांना आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि हे कुटुंब अत्यंत गरीब आहे आणि या कुटुंबाच्या पाठीशी सगळं कोळसेवाडी, कल्याण आणि सगळा महाराष्ट्र उभा आहे, एवढंच या प्रसंगी मी सांगतो.
कोकणातील उद्धव ठाकरे गटाचे माजी आमदार राजन साळवी हे भाजपात प्रवेश करणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. या चर्चांवर राजन साळवी यांनीच पत्रकार परिषद घेत सर्व प्रश्नांची उत्तरं दिल्याचं पाहायला मिळालंय. ठाकरे गटाला रामराम करण्याच्या तयारीत असल्याच्या चर्चांवर राजन साळवी म्हणाले, मी ठाकरेंचा निष्ठावंत सैनिक ही माझी ओळख आहे. विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्याची मोठी खंत, वेदना मला आणि मतदारसंघातील माझ्या जनतेला आहे. मी नाराज आहे, भाजपच्या वाटेवर आहे हे मला तुमच्या माध्यमातून समजतंय, असं राजन साळवी म्हणाले. पुढे ते असंही म्हणाले, मी भाजपच्या वाटेवर जाण्याच्या बातम्या, चर्चा या सर्व अफवा आहेत.
एकंदरीत तुमच्या नाराजीच्या चर्चा समोर येत आहेत आणि तुम्ही भाजपच्या वाटेवर देखील असलेला आहात, काय सांगाल एकूणच?
वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा निष्ठावंत सैनिक ही माझी ओळख आहे.
आणि आज आपण विधानसभा निवडणुका 24च्या पराभवाला आम्ही सामोरं गेलेले आहोत. ते दुःख, ती खंत, त्या वेदना माझ्या सकट माझ्या मतदारसंघातल्या अनेक पदाधिकाऱ्यांना आणि आम जनतेला आहे. आणि पराभवाचं ही खंत असताना भविष्याचं शिवसेना मार्गक्रमण आम्ही या ठिकाणी करतोय. आता तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मला समजतंय की मी नाराज आहे, मी भाजपच्या वाटेवरती आहोत, शिंदे गटाच्या वाटेवरती आहोत, तसं काही नाही. मी माझ्या मतदारसंघातल्या विविध रोजच्या कार्यपद्धतीवरती माझं मार्गक्रमण सुरू आहे आणि म्हणून अशा तऱ्हेच्या ह्या बातम्या निश्चितपणे अफवा आहेत असं माझं या ठिकाणी आपल्या माध्यमातून मला संपूर्ण आमच्या जनतेला आणि शिवसेनेला सांगायचं आहे. हा निष्ठावंत सैनिक बाळासाहेबांचाच राहणार, याबद्दल कुठची माझ्या मनामध्ये शंका नाही.
पॅरिस ऑलिम्पिक कांस्य पदक विजेता स्वप्नील कुसाळे या कोल्हापूरच्या सुपुत्राला केंद्र सरकारकडून नुकताच अर्जुन पुरस्कार जाहीर झालाय. तसेच त्याच्या प्रशिक्षिका दीपाली देशपांडे यांनाही द्रोणाचार्य पुरस्कार जाहीर झालाय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातीतून 2 पुरस्कार मिळालेत. माझ्या नववर्षाची सुरुवात अर्जुन पुरस्काराने झाल्याने खूपच आनंद झाल्याची भावना स्वप्नील कुसाळे यांनी व्यक्त केली आहे.
नमस्कार, मी Swapnil Kusale, Paris Olympic bronze medalist. खूप छान आज दिवस आहे माझ्यासाठी की अजून एक नवीन वर्षाची सुरुवात अर्जुन अवॉर्डपासून होत आहे आणि त्याच्यापेक्षाही मला अजून खूप जास्त आनंद होत आहे की माझ्या कोच दीपाली देशपांडे आहेत, त्यांना द्रोणाचार्य अवॉर्ड भेटत आहे. तर ह्यावर्षी जे अवॉर्ड विनिंगचं पोडियम आहे ते मी माझ्या कोचसोबत शेअर करणार, हे माझ्यासाठी खूप महत्त्वाची आणि आनंदाची एक गोष्ट आहे. आणि यासाठीच आपल्या महाराष्ट्रातून जे शिवरायांच्या मातीमध्ये असे दोन जे अवॉर्ड्स आहेत ते ह्यावर्षी भेटणार आहेत, त्यासाठी मला खूप त्याचा अभिमान आहे. आणि सर्व कोल्हापूरकरांचं आणि खूप महाराष्ट्रांचं खूप खूप धन्यवाद की माझ्यावर असंच प्रेम करत राहा आणि जय शिवराय.